चांगली भाजी उकळून दिली या बाय. आता किती आरक उतरम पा. तुम्ही पण असंच शिजवा ना, असंच खा. भाजी म्हणजे एकच नंबर चव पण असं तुम्हाला वासावरूनच समजत असेल. पा भाजी. आज मी करणार आहे शेवग्याची भाजी. या बाय काळ्या पद्धतीची. आता काळा मसाला आताच वावरातून तोडून आणले. तुम्ही पण करा असा मसाला करून खा. हे असं चिरून चारून घाण काढून घ्यायची. या बाई याला घाण राहते. या अशा चांगली साळून सोडून घ्यायच्या, चिरायच्या. त्या आता मसाला बुजसतो भाजसतो पाण्यात भिजत घालायच्या, म्हणजे मस्त होत्या ताजा. चांगली चवाला भाजी लागते, भाजी चवदार लागते. आता पा कशी भाजी होईन एकच नंबर. आता मी चुलीवर कांदे बुजत घातले, आता कांदे काढायचे. आता या बाई खोबरं चिरून घेते, मिरच्या घेते. तुम्ही पण असं ताजा ताजा मसाला करून खात जा. शेळ्या मसाल्याला चव नाही राहत. दोन तीन कांदे बुजायचे, धन खोबरं मिरच्या, मस्त चव बाज लागत भाजी येते. तुम्ही करून खा अशीच. आता ही बा खोबरं घातलं ना चवाला कालवण लागत, गटगुट होतं. मी लय पहिल्यापासूनच खोबरं वापरते, आतापासून नाही वापरत, पहिल्यापासूनच कालवणाला खोबरं वापरते. चव बाज झणके बाज. आता या मिरच्या घेऊन राहिले मी, हिरव्या काही लाल. आता या बुजून घ्या, बुजून घ्यायच्या मस्त. आता चवबाज भाजी वाहणार, एकच नंबर भाजी वाहणार. पाय किती खावा एक कालवण असं वाटन. कालवणाच्या वर ही भाजी वाहणार. पाणी टाकून घेऊ राहिले, मसाला बुजसतो मग शिजत घालणार आहे. धन बुजून आता हा खोबरं बुजून घेते. मग खोबरं बुजलं का मिरच्या ते बुजीते. पाहत राहा तुम्ही. आता आता ही जाऊ गडीभर बाबा मी टाकीते एक ओगळी त्याला मसाला बुजाय, याच्यात धना हळद बुजून घेणार. तुम्ही पण असंच करा. आता खोबरं चांगलं लाल जरद बुजरून घ्यायचं, म्हणजे कस उतरतो, चांगली चव येते. कच्च्या खोबऱ्याला चव नाही येत, खरपूस होतं. आता धन
धने घ्या एक चमचा.
हा हा चमचा धन टाकले, एक चमचा हळद टाकली. हा या बाय या बाय असं परतून घ्यायचं चांगलं. हळद टाकायची म्हणजे कलर येतो. परतून घ्यायचं चांगलं.
आता मी घेतल्या या मिरच्या, या तव्यावर बुजाय टाकणार. बरं थोडं झणझणीतच तव्यावर मिरच्या टाकल्या ना, थोडं लांब राहायचं, त्या उडा त्या फटाफट उडा त्या फुटा त्या त्याला ना बुजसतो भाजसतो. आता एकदम भारी शेवग्याची भाजी बनवणार आहे, तुम्ही पाहतच राहा आता कशी होती ती. एकदम चवीला चव म्हणजे चवच भाजीला. मी टाकले कांदे. आता हे कांदे मिरच्या बुजवून घ्यायचे. एका कांदे मिरच्या थोडंसं तेल टाकून परतून घेतल्यावर मसाल्याला चव राहते. त्याला भुजला भाजला तर चांगला. याचा आता मसाल्याना कालवण एकदम भारी होतं चवाला. पद्धत आहे जुन्या बाया अशाच कालवण करून खायच्या. आता काय, आता या बाय थोडीशी डाळ टाकीते, म्हणजे कालवणाला चव येईन, घट्ट होईन घट्ट होईन. त्याच्यामुळं नकळत थोडी टाकायची. तेल टाकून बुजायची, लाल जरद करून घ्यायची, म्हणजे मग चांगलं राहतं.
आणि हे सर्व सगळं साहित्य म्हणजे घेतलं ना मसाला बघा, एवढ्या पदार्थापासून आजी ताजा ताजा मसाला बनवणार आणि मग तो शेवग्याच्या भाजीसाठी वापरणार.
आता तेल ठेवली. आता यावर तेल टाकीते. तेल टाकलं का कांदा कोथिंबीर मसाला टाकणार, मग शेंगा टाकणार, मग वरून वाफ दाबणार. आता हात दुखत होता, पाट्यावरच वाटत होते, पण आता हात दुखत होते त्याच्यामुळं मिक्सरमध्ये वाटीते. एक कांदा कोथिंबीर एक चमचा घ्या, बस झाला एकच चमचा. त्याला चांगला च परतून घ्यायचा. हा या बाई या अशा शेंगा. हा आता शिजाय टाकायच्या पा. हम्म आता लगेच शिजाय टाकून द्यायच्या. आता मीठ टाकायचं, पाणी टाकायचं. आता मीठ टाकीते आणि वाफ दाबीते. तोवर मसाला दळायचा होईल. मला पीठ मळायचं आज, बाजरीचं पीठ नाही.
आता मसाला जवळ बरोबर होणार. आता या शिजायसाठी पाणी टाकते, झाकण ठेवते म्हणजे त्या पटकन शिजतील. आपला जाळ वाया नाही जाणार. आणि मग टाईम असलं झाकण ठेवते मी, नसला टाईम तर मग कवर शिजून देते असं नाही का.
एकदम आजी खायला भाजी कशी होणार?
एकदम चवाला किती क खा.
म्हणजे म्हणजे एकदा खाली तर तुम्हाला नुसते आठवण येत राहील ना.
हा
आता आजीनी वाफ दाबण्यासाठी पाणी टाकले आणि थाट ठेवणार, वाफ दाबणार.
हा लगेच आता शेंगा शिजल्या का पाहते, काढून घालून राहिले शिजल्या शिजल्या. आता या हाताला लागेल होतं म्हणून मसाला मिक्सर मध्ये दळलाय. आता पा मसाला पा भाजी एकदम भारी चवालाच, म्हणजे एकच नंबर भाजी हो. एकच नंबर भाजी होणार आहे. तुम्ही पण करून खा. असा थोडा जीवाला त्रास घ्या, भाजून बुजून खोबरं धन हळद मस्त काही असेल तेवढं तुम्हाला काय घालायचं असेल तेवढं तुमच्या आवडीचं. पा कालवण खाऊन कसं होईन आता हे. लहानपणापासून करायची सवय माई हीच पद्धत आहे करायची. मग तुम्हाला पण सांगते, तुम्ही पण असंच करा. चव राहते भाजीला, थोडी जास्त उकळी येऊन द्यायची, मग आरक उतरतो, लय गाय गाय नाही उतरायची भाजी पण. त्याला थोडं दमानात करायचं. आता आहे ना या बा ही भाजी आता उकळे येवसतो उकळ्या येवसतो अशीच ठेवणार मी. उकळ्या आल्या का मग उतरून घेणार, गडीभर थोडीशी आटूनच देणार, म्हणजे चव येते, आरक उतरतो. चांगली भाजी उकळून दिली या बाय. आता किती आरक उतरम पा. तुम्ही पण असंच शिजवा ना असंच खा. भाजी म्हणजे एकच नंबर चव पण असं तुम्हाला वासावरूनच समजत असेल. पा भाजी अशी एकच नंबर भाजी जीवाला, तुम्ही पण बाळांना करून खा. आता पिठं मळायचं काम चालू आहे. लय भारी भाजी झाली रे.